नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेन. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हे की माझी डिलिव्हरी झाल्यानंतर हॉस्पिटल डिस्चार्जचा जो मी व्हिडिओ शेअर केला होता तुमच्यासोबत, तो खूप जणांना आवडलेला. त्याला जवळपास 7 लाख व्ह्यूज आलेले आणि भरपूर ताईंनी त्याच्यावरती मेसेज केले, काहींनी त्यांचे एक्सपिरियन्स त्याच्यावरती शेअर केलेले, तर काहींनी माझी काळजी पोटी काही विचारलेलं आहे, सांगितलं आहे की तू आराम कर, बडबड नको करू वगैरे सगळं. तर सगळ्यांना खरंच खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढी काळजी केली माझी आणि मला सांगितलं. सो गेले 2 महिने मी आरामच केलेला होता, तर एवढं काही हे नाही. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हेच की त्या व्हिडिओवरतीही बऱ्याच जणांनी काही प्रश्न विचारले. त्याच्यानंतरचे येणारे जे मिनी व्लॉग्स आहेत त्याच्यावरतीही बऱ्याच जणांनी एक दोन एक दोन असे प्रश्न विचारले होते. म्हटलं प्रत्येकाला सेपरेट. आता त्याच्यातले काही जणांना मी उत्तरं दिलेत, पण प्रत्येकाला उत्तरं देणं काही शक्य झालं नव्हतं, कारण की तुम्हालाही माहिती आहे बाळ लहान आहे माझं. सो ते कधीही रडतं, कधीही त्याच्या मागे पळावं लागतं असं होतं. त्याच्यामुळे सगळ्यांनाच रिप्लाय देणं काही शक्य झालं नाही. सो प्लीज वाईट वाटून घेऊ नका. सो म्हणून म्हटलं सगळ्या प्रश्नांची आपण एकाच व्हिडिओमध्ये उत्तर देऊया, म्हणून हा व्हिडिओ मी बनवते. सो पहिला एक प्रश्न होता, त्याचं उत्तर मी ऑलरेडी त्यांना दिलेलं आहे कमेंटमध्ये, पण तरीही मला त्या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे, कारण की मला प्रॉब्लेम झालेला त्या गोष्टीचा. म्हणून म्हटलं पुढे तुम्ही, कारण की त्या हॉस्पिटलमध्ये, ज्या हॉस्पिटलमध्ये माझी डिलिव्हरी झाली आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच जणांची ट्रीटमेंट चालू आहे, कारण की ते मॅसेजमध्ये कळतंय की आमची पण ट्रीटमेंट इथेच चालू आहे, माझी पण डिलिव्हरी इथेच झाली आहे वगैरे वगैरे. सो म्हटलं माझ्यानंतरची ज्यांची कोणाची डिलिव्हरी असेल तर त्यांना हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून म्हटलं आधी आपण या प्रश्नाचं उत्तर देऊया. सो तो प्रश्न म्हणजे हा, किरण पाटील यांनी विचारलेला सी सेक्शनचं किती बिल घेतलेलं दीदी सरांनी आणि त्यांची पण ट्रीटमेंट तिथेच चालू होती असं त्यांनी सांगितलं, म्हणजे चालू आहे आणि त्यांची डिलिव्हरी आहे. आता त्यांची डिलिव्हरी झाली असणार आहे, कारण की त्या बोललेल्या की माझ्या डिलिव्हरीनंतरच त्यांची पण डिलिव्हरी डेट होती वगैरे असं काहीतरी, त्याच्यामुळे. सो मला तिथे हॉस्पिटल बिल लागलेलं होतं 53,000. त्याच्यामध्ये क्लेमचं आम्ही टाकलेलं. सो 53,000 त्यांचं मेडिसिन वगैरे सगळं आणि जे रूमचं रेंट होतं पर डेचं वगैरे, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. सो मला टोटल 53,000 लागलेले. आणि हे उत्तर देण्याचं म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर इथे देण्याचं कारण म्हणजे हे की ज्यांचं कोणाचं मेडिक्लेम असेल तर तिथे प्रॉब्लेम नको यायला म्हणून मी हे तुम्हाला सांगते. आता माझ्या मिस्टरांचं कंपनी थ्रू मेडिक्लेम होतं, पण प्रॉब्लेम असा झालेला की त्यांच्या मेडिक्लेममध्ये एक रूल होता, ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट करताय त्या हॉस्पिटल मिनिमम 10 बेडचं असायला पाहिजे. आणि आम्हाला हे कोणालाच माहिती नाही, म्हणजे इवन मिस्टरांना पण नाही माहिती. त्यांनी नवीनच कंपनी जॉईन केलेली, त्यांना 3-4च महिने तिथे झालेले. सो त्यांनी पण एवढं काही डिटेल विचारलं नाही आणि समोरच्याने पण काही सांगितलेलं नाही. सो आम्हाला वाटलं प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट करतोय तो क्लेमचं होऊन जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही होणार. मग आम्ही त्याच भरमतीत होतो. पण जेव्हा क्लेम टाकला तर तेव्हा कळाले की त्यांना 10 बेडचं हॉस्पिटल हवं होतं, त्यालाच ते अप्रुव्हल देणार असं म्हणून. मग तिथे आम्हाला प्रॉब्लेम झालेला. आणि हे जे हॉस्पिटलला माझी डिलिव्हरी झाली आहे त्या हॉस्पिटलचं फक्त 3 बेडचं रजिस्ट्रेशन आहे, त्याच्यामुळे मग तिथे प्रॉब्लेम झालेला क्लेमसाठी आम्हाला. सो क्लेम नंतर झाला नाही झाला तो नंतरचा प्रश्न आहे, पण तुम्ही कोणी तिथे डिलिव्हरी होणार असाल, तुमच्या कोणाचा क्लेम तिथे असेल, सो एकदा तुम्ही समोर क्लेमवाल्यांनाही विचारून घ्या की त्यांचे रूल्स कसे आहे आणि काय आहे. आम्हाला हा प्रॉब्लेम झाला होता म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण मी शेअर करूया, तुम्हाला इवन पुढे म्हणजे तुम्हाला ना पुढे प्रॉब्लेम नको यायला म्हणून. सो हा एक प्रश्न होता. I hope तुम्हाला समजलं असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बाळाचं बर्थ वेट काय आहे दीदी? आणि हा प्रश्न विचारला आहे साक्षी टाकमोगे यांनी. सो त्यांनाही मी उत्तर दिलेलं होतं. आणि माझं बाळाचं बर्थ वेट होतं 2.4 kg. आणि माझ्या डिलिव्हरीमध्ये बरेचसे कॉम्प्लिकेशन्स म्हणू शकतो आपण होते की 9 मंथच्या वेळेसच जे ॲम्युनॅटिक फ्लुइड असतं बाळाच्या भोवतीचं पाणी, ते पण एकदम कमी झालेलं, म्हणजे 7 सेंटीमीटर झालेलं. त्यानंतर माझं बाळ ब्रीच पोझिशनला होतं. त्यानंतर बाळाचं वेट हे 9व्या महिन्यात पण जवळपास 1.7 kg एवढंच होतं. त्यानंतर मग डॉक्टरांनी सलाईन लावलेले 2 वीक, त्याच्यामुळे मग बाळाचं वजन वाढण्यात मदत झाली. सो बर्थ वेटला त्याचं मग 2.4 kg वजन होतं. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, दूध वाढीसाठी काय करता तुम्ही? हा प्रश्न विचारला आहे प्रियंका सानप यांनी. सो दूध वाढीसाठी सुरुवातीला तर डिलिव्हरी झाल्यानंतर लगेचच आपल्याला दूध येत नसतं, तर वेळ लागतो, एक 4-5 दिवस तरी लागतात. आता सुरुवातीला माझं तेच झालेलं, फर्स्ट डिलिव्हरी म्हणून हा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम होता, मला काही माहीत नव्हतं की कसं असतं काय असतं. बट प्रत्येक वेळी मी डॉक्टरांना हेच विचारायचे की डॉक्टर मला दूधच येत नाही आहे, कसं होईल, मी बाळाला कसं फीड करू? आणि सीझर झाल्यानंतर डॉक्टर हेच फॉर्म्युला मिल्क बाळाला पाजायला सांगतात, कारण की आपल्याला सुरुवातीला दूध येत नसतं त्याच्यामुळे, आणि बाळाला पण लॅच करायला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे पण एक असतं. माझं प्रत्येक वेळी डॉक्टरांना हेच प्रश्न असायचा की मला दूध येत नाहीये तर बाळाला फीड कसं करणार वगैरे. तर डॉक्टर बोलले की 3-4 दिवसांनी दूध येतं, ते आहे. मग जेव्हा मला डिस्चार्ज, आणि ते खरं 3-4 दिवसांनी आलं होतं दूध, पण माझ्या बाबतीत थोडा वेगळा प्रॉब्लेम झालेला मला. तर हा व्हिडिओ वेगळा बनवते म्हणून मी ते काही डिटेल तुम्हाला इथे सांगत नाहीये की मला काय प्रॉब्लेम झाला होता बाळाला दूध पाजण्यासाठीचा, तो नंतरचा भाग आहे. मग जेव्हा माझा डिस्चार्ज झाला, मी घरी आले, तर तेव्हाही दुधाची क्वांटिटी खूप कमी असायची, म्हणजे एवढं दूध मला येत नव्हतं. मग जेवणात काही गोष्टी मी इन्क्लूड केलेल्या.
पहिलं म्हणजे पातळ खायचं दोन्ही टाईम. इवन माझं बाळ आता 2 महिन्याचं झालं, मी अजूनही दोन्ही टाईम पातळ खाते. तुम्ही माझ्या व्हिडिओ मिनी ब्लॉग्समध्ये बघितलं पण असेल, मी दाखवलं पण होतं. सो एक टाईम मी पेज पिते सकाळी, मग ती बाजरीची असते, कधी रव्याची असते, कधी गव्हाचा रवा असतो त्याची असते, तर कधी ड्रायफ्रूट्सचं मम्मीने बनवून ठेवले ते देते. सो हे 4 गोष्टी असतात रोज सकाळी असतो हा नाश्त्याला माझं. मी पेज पिते पातळ. सो बाजरीचं खूप छान असतं, त्याच्याने दूध पण वाढतं. सेकंड बाजरीची भाकर असते वीकली. आता बाजरीची भाकर मला बिलकुल आवडत नव्हते, मी खातच नव्हते, मला नाहीच जायचं. बट आता बाळासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात म्हणून म्हटलं ठीक आहे. मग मी बाजरीची भाकर कधी दुधासोबत चुरून खाते, तर कधी भाज्या असतात ते तुम्हाला पुढे सांगते. तर सकाळी माझं रुटीन असतं की मी 1 ग्लास दूध घेते. 1 ग्लास दुधामध्ये मग मी दूध वाढण्यासाठी शतावरी कल्प म्हणून पण येतं पावडर, सो 1 चमच मी सकाळी दुधात टाकून ते पिते. सो त्याच्यानेही तुमचं मिल्क प्रोडक्शन छान होतं. ते एक आहे. सेकंड मग मी पेज पिते, मग ती बाजरीची असेल किंवा गव्हाची असेल किंवा रव्याची असेल किंवा ड्रायफ्रूटची असेल, ती एक असते. त्याच्यानंतर जेवणात म्हणजे दोन्ही टाईम मी पातळच खाते काला मोडून, मग ते बाजरीसोबत असेल. आणि दुसरं म्हणजे माझी मम्मी खसखस आणि खोबऱ्याचं बट्ट बनवून देते, ज्याला की आमटी म्हणतात, आम्ही बट्ट म्हणतो, तर त्याच्यानेही दूध वाढतं. त्यानंतर मेथीचं पाणी असतं, म्हणजे पातळ भाजी असते मेथीची, त्याच्यानेही दूध वाढतं, तर तेही एक असतं. आणि दुसरं मग मी नॉनव्हेज खाणारी आहे, सो मला नॉनव्हेज चालतं. मग माझी मम्मी बॉईल अंडे वगैरे असतात, तर त्याचं पण पातळ पाणी वगैरे करून देते, मग त्याच्यात पण मी काला चुरून खाते. सो ह्या गोष्टी आहे की ज्याच्याने दूध वाढतं. आणि पण आताही दूध एवढं सफिशियंट असतं की माझं बाळ जेव्हाही डिमांड करेल फीडसाठी तर त्याचं पोट भरतं. तर एक ते आहे. त्याच्यानंतर मग रात्री झोपताना पुन्हा मी 1 ग्लास दुधामध्ये शतावरी कल्प 1 चम्मच टाकून पिते. सो ते एक आहे. तर दूधवाढीसाठी मी ह्या गोष्टी करते. एक आहे साक्षी टाकमोगे यांनी पुन्हा विचारलेला, दीदी तुझं सीझर झाल्यावर पण पाणी इंटेक किती घेत होतीस? आता एक आहे की सीझर झाला झाला लगेच डॉक्टर आपल्याला पाणी प्यायला देत नाही, तर एक 24 तास असतं की ते पाणी देत नाही आणि आपल्याला पाण्याची ताण पण लागत नाही, कारण की सलाईन चालू असतात. आता सीझर करण्याआधी, ॲडमिट होण्याआधी एक दिवस आधी रात्रीच माझं 12 वाजेनंतर पाणी बंद करायला लावलं होतं की पाणी प्यायचंच नाही. मग दुसऱ्या दिवशी सीझर झालं, डिलिव्हरी झाली, त्याच्यानंतरही संध्याकाळपर्यंत मला पाणी प्यायला दिलंच नव्हतं, नाहीच बोललेले डॉक्टर, आणि मलाही पाण्याची ताण काही लागलेलीच नव्हती. मग संध्याकाळी डॉक्टर आले, त्यांनी विचारलं माझी तब्येत कशी आहे, काय हालचाल पायाची करता येते का, मुवमेंट होते का वगैरे ते. आणि मग तेव्हा त्यांनी बोललं की तुला आता जर भूक लागत असेल तर तू चहा आणि बिस्किट खाऊ शकते, एखाद दोन बिस्किट फक्त, किंवा कॉफीसोबत बिस्किट खाऊ शकते, ते होतं. आणि पाण्याचं मग डॉक्टर सांगतात किंवा तिथले नर्स पण सांगतात की भरपूर पाणी प्या, पण नंतर एक दिवसात डिलिव्हरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वगैरे तुम्ही भरपूर पाणी प्या असं सांगतात. बट आपल्याकडे म्हणतात की जुन्या बायका वगैरे की लगेच सीझर झाल्यावर पाणी प्यायचं नसतं, पोट फुगतं. त्याच्यामुळे मग मी जवळजवळ 2, 4, 5 दिवस खूप असं पाणी इंटेक नव्हतं घेतलेलं. नॉर्मलच पाणी प्यायचे, पण ते पण असं एक घोट घ्यायचे तोंडामध्ये आणि हळूहळू त्याला गिळायचे. हो, डिलिव्हरी झाल्यानंतर एखाद 2 लिटर पाणी मी दिवसाला पिलं असेल आणि ते पण थोडं-थोडं करून किंवा त्यापेक्षा पण कमी पाणी पिलं असेल. हां, पण 4 ते 5 दिवसानंतर मग मी हळूहळू पाणी इंटेक वाढवला. आणि असं म्हणतात की पाणी इंटेक जास्त असायला हवा, जी बाई फीड करवते बाळाला, ब्रेस्ट फिडिंग करवत असते त्या बाईला, कारण की दुधामध्ये जवळपास 75% पाणीच असतं, 75 to 80% पाणी असतं. त्याच्यामुळे पाणी आपल्याला स्वतःसाठी पण प्लस बाळासाठी पण प्यायचं असतं. सो मग दिवसाला आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी पिणं व्हायलाच हवं. सो हे मिल्क प्रोडक्शनसाठी पण चांगलं असतं. मग मी 4 ते 5 दिवसानंतर हळूहळू माझा पाणी इंटेक वाढवला होता. कविता आहेर यांनी प्रश्न विचारला आहे, कुठे राहता ताई तुम्ही? सो माझं माहेर तसं धुळ्याचं आहे, पण मम्मी पप्पा नाशिकला शिफ्ट झाले म्हणून सध्या मी नाशिकला आहे त्यांच्याकडे. आणि माझं सासर जळगावचं आहे. जळगावमध्ये पण एक गाव आहे, तिथलं आहे. आणि आम्ही प्रॉपर म्हणजे मी आणि माझे मिस्टर आम्ही राहतो गुजरातला. त्यांचा जॉब तिकडे म्हणून मग आम्ही दोघी तिथे असतो ते. आणि सध्या मी मम्मीकडे आहे, मग मी नाशिकला. रोशनी बोरसे यांचा, तुम्ही कुठले आहे? खानदेश. आता तेच आम्ही खानदेशी आहोत, तर ते धुळ्याकडचे. माझं प्रॉपर माझं बर्थ वगैरे माझं शिक्षण सगळं धुळ्यालाच झालेलं आहे. सो आम्ही प्रॉपर खानदेशी धुळ्याकडचे आणि माझं सासर पण खानदेशीच आहे, जळगावकडचं. तुमची माळ एकदा जवळून दाखवा ना ताई, कशी ओवली आहे ते पाहायचंय. आणि हा प्रश्न विचारला आहे अंकिता पवार यांनी. सो माझी ही जी माळ आहे याचा मी फोटो काढला आहे, तो मी इथे टॅग करून देईल तुम्हाला. सो मी झूममध्येच फोटो घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की मी माळ कशी ओवली आहे. आणि ही खूप साधी आणि सिंपल आहे, जास्त काही त्याच्यात मी मणी टाकलेले नाही आहे. नॉर्मल ही काळे मणी आहे, त्याच्यात इथे सोन्याचे मणी आणि आत एक ऑरेंज कलरचा मणी, त्याला पोळ मणी म्हणतात बहुतेक, तर तो टाकलेला आहे. आणि हे दोन डोरले आहेत, बस जास्त काही एवढं हे नाही त्याच्यात. त्याच्यानंतर अजून 2 प्रश्न मला विचारलेले एका ताईने. त्या ताईने विचारलं की तू त्यांचे पण व्हाईट म्हणजे ग्रे हेअर्स होत आहे, तर ग्रे हेअरसाठी तू व्हाईट हेअरसाठी तू काय करते किंवा काय ट्रीटमेंट घेते हे त्यांनी विचारलेलं. सो काय करते वगैरे. सो त्यांचा मी माझा एक्सपिरियन्स शेअर करते, बाकी मला काही माहिती नाही. बट व्हाईट हेअरसाठी तुम्ही कितीही नॅचरली ट्राय करायचा प्रयत्न केला तरीही ते ब्लॅक होत नाही. मी पण खूप ट्राय केलेला, भरपूर आयुर्वेदिक गोष्टी अशा ट्राय केलेल्या, इवन मी इंटेक पण केलेलं, जसं आवळा ज्यूस वगैरे असतो ते मी पिले पण जवळजवळ 6 महिने वर्षभर. त्यानंतर मी केसांनाही बरेचसे पॅक वगैरे लावून पाहिले, पण त्याचा काही उपयोग होत नाही खरं म्हणजे तर. आणि मग मी आत्ता काय लावते, तर मी आताही डायच लावते. ते म्हणजे हेअर कलरचे जे शॅम्पू येतात ना ते लावते. एक गार्नियरचं येतं आणि स्ट्रिकचं येतं. सो मी स्ट्रिकचं लावते, ते छान आहे. एकदा जरी लावलं तुम्ही काय म्हणता केस धुण्याच्या आधी फक्त एकदा कलर करून घ्यायचा केसांना, तो शॅम्पू लावून घ्यायचा. तुमच्या केसांच्या लेंथ अकॉर्डिंग असतो. तुम्हाला माझ्या केसांच्या हिशोबाने किंवा जेवढे तुमचे ग्रे हेअर्स आहे ना त्या हिशोबाने, सॉरी केसांच्या लेंथच्या हिशोबाने नाही, तर तुमचे जेवढे व्हाईट केस आहेत ना त्या हिशोबाने तुम्हाला ते शॅम्पू घ्यायचा आहे आणि तो लावायचा. आता मला मी दोन सॅशे वापरते त्याचे, तर मी हे होऊन जातात. मी पूर्णच केसांना लावते ते, म्हणजे टिपला नाही लावत, जेवढे माझे हे व्हाईट हेअर्स आहेत ना तेवढे याला लावते मी. तुम्हाला 2 सॅशे इनफ होतात. मग ते लावते, एक 5 ते 10 मिनिटं ठेवते आणि नंतर हेअर वॉश करून घेते. तो हेअर वॉश करताना शॅम्पू नाही लावला तरी चालतो, पण मी शॅम्पू लावून घेते कारण की केस असे ना रट होतात, त्याच्यामुळे थोडंसं माइल्ड शॅम्पू यूज करते. आणि अजून एक मला प्रश्न विचारला होता एका ताईने, तो मी त्याचा स्क्रीनशॉट नाही काढलेला, तर मला नाव नाही माहिती त्यांचं. तर त्यांनी विचारले की मी स्किनसाठी काय करते, माझी स्किन खूप सुंदर आहे, बट खरं सांगू तर मी माझ्या स्किनसाठी दुसरं असं काहीच करत नाही. नॅचरली माझी स्किन अशीच आहे आणि खूप छान आहे. हां, आधी माझ्या स्किनवरती ना पिंपल्स असायचे. तो नंतर नंतर आपण ऑब्झर्वेशन करतो ना की पिंपल्स का येतात, मग खाणं-पिणं असेल, आपलं फिरणं वगैरे आपण पाहतो किंवा काही ना पिरियड्स येण्याच्या आधी पिंपल्स येतात. मला पण येतात पिरियड्स येण्याच्या आधी, मलाही 1-2 स्पॉट्स फिक्स आहे चेहऱ्यावरती की तिथे पिंपल्स येतातच, तर तसंही असतं. सो मला पिंपल्स येतात जेव्हा मी तेलकट खाते, मी लोणचं वगैरे खाते आणि खूप धुळीत फिरली असेल तर तेव्हा मला पिंपल्स येतात, पण खूप जास्त नाही आहेत. आणि आता जर तुम्ही माझी स्किन पाहाल ना तर इवन आहे, कुठेच तुम्हाला ॲक्ने दिसणार नाही किंवा ब्लॅक असं काही कुठे स्पॉट्स दिसणार नाही, काहीच नाही. एकदम व्यवस्थित आणि छान स्किन आहे. तर याच्यासाठी वाटलंच तर मी माझं याच्यावर सेपरेट व्हिडिओ पण मी बनवेल की मी काय यूज करते. पण खरं सांगू तर मी कुठलेच असे मार्केटचे प्रॉडक्ट यूज करत नाही स्किनसाठी अजून तरी. हां, मी फक्त फेस वॉश करते हिमालयाच्या फेस वॉशने आणि जेल मी लावत असते. फ्रेश aloe vera gel मी लावते. सो तोही वीकली 2 ते 3 वेळेस. तर असं असतं. त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही नसतं. हां, मॉइश्चरायझर वगैरे असतं, बाकी बस. मग असं काही नसतं की मी हा पॅक लावला आहे किंवा तो पॅक लावला आहे. मी अजून तरी ट्राय केलेलं नाही आहे. याच्यापुढे मला माहीत नाही की मी ट्राय करेल नाही करेल, बट मी अजून तरी नाही केलेलं आहे. सो एक ते आहे की आणि नॅचरलीच माझी स्किन खूप छान आहे आणि मी माझ्या स्किनवरती कुठलेच असे बाहेरचे प्रॉडक्ट वापरले नाही आहे किंवा ट्राय केलेले नाही आहे, त्याच्यामुळेही माझी स्किन छान असेल. आपण वारंवार जे मार्केटचे प्रॉडक्ट यूज करतो ना, त्याच्यामुळेही स्किन आपली खराब होत असते. बट मी अजूनही एवढे काही यूज केलेले नाही आहे, त्याच्यामुळे स्किन माझी अजून तरी छान आहे. सो एक आहे, खूप जास्त असं मी स्किनसाठी नाही करत, नॅचरलीच खूप छान स्किन भेटली आहे म्हणून आपलं चालतंय तसं. सो I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे ह्या एका व्हिडिओमध्ये भेटली असेल. सो तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे हे की तुमचे असेच काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ह्या व्हिडिओखाली विचारू शकतात, तर मी त्याच्यावरही नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. ह्या कुठल्याही याचा तुमचा व्हिडिओ प्रश्न असेल तुम्ही विचारू शकता. माझ्या संबंधी म्हणा किंवा माझ्या करिअर संबंधी म्हणा किंवा मी आज कुठे शिक्षण घेतलं आहे, कुठे राहते वगैरे, जे काही तुमचे प्रश्न असतील की ते तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली मला विचारू शकता. किंवा माझं एक चाललं आहे की लवकरच आपली 5000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट होणार आहे आणि तुमचा असाच सपोर्ट असू द्या. नक्कीच ह्या वर्षी 5000 ते 50,000 सबस्क्रायबरचा आपण टप्पा गाठू तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टने. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ह्या व्हिडिओवर तुम्ही पुन्हा विचारू शकता, त्याच्यावरही मी एक व्हिडिओ बनवेल. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर नक्की चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवायला आवडतील तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक प्रश्नाचं उत्तर द्यायचं राहिले, मला एका ताईने प्रश्न विचारला आहे की तुझे बेबी बॉय सिम्पटम्स सांग, तर त्याच्यावरती पण मला बनवायचं आहे. माझ्याही डोक्यात होतं की याच्यावर एक व्हिडिओ बनवायचा बेबी बॉय सिम्पटम्सवरती, आणि समोरून एका ताईने तो प्रश्न पण विचारला, म्हटलं आत्ता बनवणं गरजेचं आहे, मग त्याच्यावरही मी लवकरच व्हिडिओ बनवेल. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.